Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004.
महिलांनी गाणे गात 51 दिव्यांनी ओवाळून आमदार गोगावलेंचं केलं औक्षण. शनिवारी 1 जून रोजी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांच्या शिवनेरी या ढालकाठी येथील बंगल्यावर समर्थक, कार्यकर्ते व हितचिंतकांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. याच दरम्यान आलेल्या सर्व महिला भगिनी व महिला आघाडी सदस्यांनी आमदार गोगावले यांची 51 दिव्यांनी ओवाळणी करून औक्षण केलं व केक कापून हॅपी बर्थडेचं गाणं गात त्यांना मनस्वी शुभेच्छा दिल्या.
लोकांनी आमच्यासाठी जे काय मागणं मागितलेलं आहे त्यासाठी आम्ही त्यांचं तर आभारीच आहोत, परंतु आम्ही जनतेसाठी की सुजलाम सुफलाम सुखी समाधानी आमच्या संपूर्ण मतदारसंघातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील जनता सुखी समाधानी राहावो ही या वीरेश्वर महाराजांची आम्ही प्रार्थना केलेली आहे. आणि अशी प्रेम भावना आमच्या प्रती जी काय जनतेची आहे ती राहावी अशी वीरेश्वर महाराजांची आम्ही प्रार्थना.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.